Janseva आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर Janseva आयुर्वेदामध्ये या. बाई, दाताचं तुम्हाला किती दिवसापासून समस्या आहे?
एक साल.
एक सालापासून. तुम्ही इतर दवाखान्यात गेलते का बाई?
हो, नांदेड गेलो.
नांदेडला गेल्या होत्या, पण काय झालं मग तिथं? चांगलं नाही झालं का तुमचं?
काहीच.
चांगलं, बरोबर. पैसे वगैरे किती किती लागले तुम्हाला सरासरी अंदाजा?
लागले 1000-1500.
1000-2000 लागले, पण तरी समस्या तुमची काही मिटली नाही वगैरे, आहे की नाही?
2-3 वेळा गेल्या तर.
2-3 वेळेस गेला, आहे की नाही? येण्या जाण्याचा खर्च म्हणा, तुमचा रोज म्हणा, हे सर्व मजुरी वगैरे हे सर्व गोष्टी जर म्हणलं तर सरासरी 5-10 हजार रुपये लागले असेल.
5-5 हजार लागले.
5-10 हजार लागले असेल समजा, उदाहरण 5,000 लागले म्हणाले, आहे की नाही? पण तरी 5,000 लागून बी तुमचं काय म्हणे त्याने समोरचं डॉक्टर काय म्हणे?
झाड काढायला लावते.
दात काढा लागते म्हणे, आहे की नाही?
झाड.
दाढ काढा लागते म्हणे. बरं, दाढ काढल्याच्या नंतर काय मग नंतर बी दुसरी बी दाढ जर किल्ले तर ते बी काढा म्हणतेच का?
नाही, काढलं नाही, त्या सगळ्या कच्ची झाड होती.
बरं, काढले नाही मग नंतर. बरं, मग नंतर माझा दवाखाना इथं आहे कसं तुम्हाला समजलं?
नाही, आमच्या गावातले एक व्यक्ती होता ना, त्याला विचारलो मी.
हा हा
तो कुठे ते मला कुठं आणलं म्हणून सांगितलं त्याला.
हा, तर
तर त्याने काय म्हटलं, Janseva Ayurveda म्हणलं त्याला, इथं आले आम्ही.
बरं बरं, त्याच्या घरचं चांगलं झालं म्हणा का?
हो, झालं म्हणून.
त्याच्या घरचं चांगलं झालं म्हणून तुम्ही आले, आहे की नाही?
हो.
असं आहे का? तर मला हेच म्हणायचं, आता तुमचं बी चांगलं झाल्याच्या नंतर माझा जो व्हिडिओ इथे हे बाईचा, आपल्या बाईचा इथे, तर जे ग्रुप होता समजा, जे गावाचे इतर गावाचे, कारण आपला व्हिडिओ त्या ग्रुपपर्यंत जाणार का किंवा जाण्यासाठी, कारण आपल्याकडे नुसतं दाताचाच इलाज नाही, कॅन्सर असेल, डोळ्याचे आजार असेल, केसाचे विकार असेल, केस तुटणं गळणं, त्वचाचा रोग असेल, ॲसिडिटी, ॲलर्जी, शुगर, फिट, लकवा बिमारी तुम्हाला येऊ नये म्हणून, मुळव्याध, फिशर, भंगदर, टोंगळे दुखणे, गुडघे दुखी, टाच दुखी किंवा अन्य सर्वच आजारामध्ये आपल्याकडे इलाज आहे. तुमच्याकडे कोणतीही बिमार राहू द्या, ते आपल्याकडे इथे इलाज आहे. नांदेडला वगैरे नंतर जाणार का?
नांदेडला.
हा, नांदेडला म्हणजे आता हे तुमचं चांगलं होतं, एखादी वेळा दुसरे कोणते आजार विजार झाले समजा तुमच्या गावातल्या लोकांना, तर त्याला इथं सांगता की पाठवून देता की?
हो, 100%
कारण इथं जर चांगलं नाही झालं समजा आपल्याकडे, तेव्हा तुम्ही बिनधास्त नांदेडला जा, दिल्लीला जा, हैदराबादला जा, जिथं म्हणलं तिथं जा. कारण इथं जे आजार आपल्या इथं चांगलं व्हायला की ते निसर्गाप्रमाणे तुमचा इलाज इथं होते. पण दुसरीकडे कसं आहे, ते काढणं पाडणं तोडणं, पैसे ते वेगळे वेगळे असते, त्याच्यामुळे तुम्ही पर्याय ते नका करू, आहे की नाही? आपल्याकडे काय कमी पैशामध्ये चांगला इलाज निसर्गाप्रमाणे.
आपल्याला काढायचं नाही ना, मग फिट राहा म्हणून.
हा बाई, इथं काढणार नाही. आता इकडेच बाई, तू आता आरशात बघून घे, मी औषध दिल्याच्या नंतर ते दाडा आता मी मनामध्ये बघतो, आणि आपला इलाज झाल्याच्या नंतर एका महिन्यामध्ये बघ दाडा कशी होते, एकदम चांगले होते,
त्या बाईनं सांगितलं
ते सगळं आहे,
सर्व
म्हणून ते
सगळं आहे.
चांगले होते.
गायले म्हणून इकडे आले आम्ही.
बरं बरं बरं,
हा, सांगले
ते आदिवासीची बाई होती एक,
हा हा हा,
त्यानं
दिगंबर याची, दिगंबर सटवाजी खोकल्याचं,
साईनाथ फुगले.
बरं बरं बरं, हा
त्याची बायको होती. त्यांनी सांगितलं म्हणून मी इथे आले आता.
हो ना, काही जणांचं चांगलं झालं, काही जण
आता किती मलम लावले, किती गोळी काढले तर कमी होत ना.
ते सनसेट आणलो, ते दुसरे मला आणलो, तो काहीच होणार गेलं त्याच्यानं, फरकच पडणार
होतच नाही.
ते नाही की काळा मंजन लावलो दाताला.
गेले ते.
मामा जरा उठा, ते बस दादा इथं.
हा, तुम्ही काय काय म्हणले आता सांगा. हा, खूप खूप जागी गेले होते आहे की नाही?
नाही ते वेगवेगळं खूप जागा नांदेडला गेले आम्ही, अहमदनगरला गेले होत्या, इथं आपल्या गंगासागर तिथे बी दाखवलं आम्ही, तिथे बी काही कमी झालं नाही.
खूप काय परेशान झाले आपण. हा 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 हा
इथेच मेडिकल घेऊन गेले होते.
मेडिकल घेतले होते दोन तीनदा,
बर, पण आपल्या दवाखान्याचं कोणी सांगलं नाही समजा, आहे की नाही?
नाही, माहितीच नव्हतं तेव्हा.
कोणी सांगितलं नाही, पण त्यानेच कोणी सांगितलं तरी आम्हाला माहीत नाही म्हणत
असं आहे का?
हो
काय जण करतेत, काय जण कसं आहे, लोक महत्व देत नाहीत, आहे की नाही?
देत आहे.
आणि कसं आहे, कोणती गोष्ट जोपर्यंत तुम्ही आम्हाला येऊन भेटत नाही दवाखान्याला, आमचा कसं Janseva Ayurveda, आम्हाला तुम्ही फोनवर जरी लावले आम्ही फोनवर बोलतो. का लावले तर काल आम्ही बोललेच ना तुम्हाला.
फोन काल लावलं लावलं
हा, म्हणजे हे
नाही तुमच्या ते खालचा नंबर होता ना, ते अलीकडे ते घर बाई बोलली
हा हा ते दुसरा एक नंबर आहे, ते बाई बोलली, हा घरची आमची बाई म्हणली होती. तर आमचा कसाही बी नंबर असेल ना, ते दोन्हीपैकी एक नंबर जरी लावला आम्ही बोलतो. कारण कसं नंबर देण्याचं कारण काय, युट्यूबवर तुमचा ते व्हिडिओ बनवण्याचं कारण काय माहिती आहे का, तुमचा लोकांपर्यंत जावा. जसं एखादी तुमचा सोयरा म्हणा, कोणा मित्र म्हणा, गाव म्हणा, कोणीतरी पाहते तुमच्या बाई चेहऱ्यावर मी जाऊन टाकतो, तुम्हाला त्याच्यात टेन्शन नाही. तर ते लोक जावा आणि लोकांचं चांगलं व्हावं. आज तुमचं दाताचं चांगलं झालं, दुसरे दाताचे ते पाहण्यापेक्षा रुकून जातात की.
बरोबर. होय, ज्याचे झालं तर दुसरे बी येतात माणसं, कोणाला विचारता.
असं गोष्ट आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये वाईट तसं काही नाही. प्रत्येकाला वेगवेगळे आले, खूप आजार राहतात बाई, काय सांगा तुम्हाला, पण त्याला इलाज चांगला भेटणार एवढंच होतं. आणि खरोखरच हा व्हिडिओ जनतेच्या प्रत्येक ग्रुपवर जावा आणि लोकांच्या कल्याणासाठी आपल्याकडे एक वेळेस यावं जरूर. धन्यवाद.